हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार 31 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. आजीने चक्क ईश्वरीच्या हातामध्ये आपल्या घराच्या तिजोरीच्या चाव्या सोपवल्या आहेत. आजीने ईश्वरीला आपली नातसून म्हणून स्वीकारलं तर होतंच, परंतु आता आजीने संपूर्ण घराची जबाबदारी, घराच्या चाव्या, तिजोरीच्या चाव्या या सगळ्या ईश्वरीच्या हातात सोपवल्या आहेत. त्यामुळे मामीचा चांगला जळफळाट झालाय आणि आता ईश्वरी ही घरची खरोखरची महाराणी झाली आहे. मग आता महाराणी झाल्यावर ईश्वरी काय काय दिवे लावणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच arnav ईश्वरीला घेऊन घरी पोहोचतो. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये असते. तिला आपल्या आईबद्दल कसं बोलायचं, arnav सरांना कसं सांगायचं, आपल्याला जे कळलंय ते खरंय की खोटं हे आईला कधी विचारायचं हाच प्रश्न पडलेला असतो. ती विचारात गुंग असते. arnav तिला विचारतो, काय झालं मिस इंदोर, आपण तुझ्या आईच्या घरी निघाल्यापासून येथे येईपर्यंत तू माझ्याशी एक शब्दही बोललेली नाहीये, कसला विचार करतीये? हा तर तुझा स्वभाव नाहीये, तुला तर बडबड करायला आवडतं, मग तू का बोलत नाहीयेस? तर ईश्वरी सांगते, काही नाही सर, मी आईच्या घरून आले ना म्हणून थोडं वाईट वाटतंय. तर arnav विचारतो, तुला कसलं वाईट वाटतंय? ईश्वरी म्हणते, काही नाही. arnav हा ईश्वरीला विचारतो, 2 दिवसांपूर्वी तू मला ऑफिसमधून लवकर घरी बोलवलं होतं, मला सरप्राईज देणार होती, माझ्यासाठी तू अख्खी रूम सजवली होती, तुला मला काय सांगायचं होतं सांग ना. तर ईश्वरी म्हणते, काही नाही सर, मी अशीच रूम सजवली होती. arnav म्हणतो, असं कुणी रूम सजवेल का? तू मला म्हणाली होतीस की तुला मला सरप्राईज द्यायचंय, काहीतरी सांगायचंय, सांग ना तुला मला काय सांगायचंय. तर ईश्वरी म्हणते, खरंच सर, मला काहीच सांगायचं नव्हतं. तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये एवढं काम करता, थकता, दमता, तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी रूम सजवली होती. तर arnav म्हणतो, नाही, तू खोटं बोलतीये, असं रूम कुणी नाही सजवत, खरंच सांग तुला मला काय सांगायचंय. तर ईश्वरी म्हणते, खरंच सर, मला तुम्हाला जे सांगायचं असेल ते मी तुम्हाला योग्य वेळ आल्यावर नक्कीच सांगेल. arnav म्हणतो, ठीक आहे. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये असते. तेव्हा arnav तिला विचारतो, ईश्वरी तू एवढी का घाबरलीये? ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ती अर्णवकडे आश्चर्याने पाहते आणि म्हणते, नाही सर, मी कुठे घाबरलीये? तर arnav म्हणतो, नको घाबरूस, मी तर चेष्टा करत होतो, पण माझ्यापासून काहीही लपू नको, तुझ्या मनात जे काही असेल ते मला मनमोकळेपणाने नक्की सांग. ईश्वरी स्माईल करते आणि म्हणते, हो सर, नक्की सांगेल. arnav तिचा हात घट्ट पकडतो. ईश्वरी आणि arnav दोघेही गाडीतून खाली उतरतात. त्याचवेळेस अर्णवला शिर्केचा कॉल येतो आणि तो फोनवर बोलण्यासाठी बाहेरच थांबतो. ईश्वरी ही घरामध्ये येते, रूममध्ये येते आणि तिच्या गणूबाप्पासमोर हात जोडते आणि गणूबाप्पाला म्हणते, गणूबाप्पा, मला हे कळतच नाहीये, तू मला कोणत्या धर्मसंकटात टाकलंय? खरंच माझी आईच ती व्यक्ती आहे का जिच्यामुळे arnav सरांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं? माझी आई एवढं वाईट कशी वागू शकते? ती एखाद्याचा संसार कसा उद्ध्वस्त करू शकते यावर माझा विश्वासच बसत नाहीये. तूच आता यातून मला मार्ग दाखव.
त्याच वेळेस ईश्वरीला आठवतं की अंजलीने तिला तिच्या कुटुंबाचा फोटो दाखवला होता आणि सांगितलं होतं की आमचं कुटुंब खूप सुखी होतं, आनंदी होतं, परंतु त्या बाईमुळे आमचं संपूर्ण कुटुंब एका दिवसात उद्ध्वस्त झालं. हे सगळं आठवून ईश्वरी खूप दुःखी होते. ती गणूबाप्पाला म्हणते, माझ्या आईने असं केलं असेल यावर माझा विश्वासच बसू शकत नाही. माझी आई अशी अनैतिक कशी वागू शकते? एखाद्याचा संसार, आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकते? माझ्या आईमुळे अंजलीताई, arnav सर उद्ध्वस्त झाले, अनाथ झाले. arnav सरांच्या आईने आत्महत्या केली. हे सगळं माझ्या आईने केलं यावर माझा विश्वासच बसत नाहीये. तेवढ्यात ईश्वरीला आठवतं की जेव्हा लग्नानंतर ती घरी आली होती आणि तिने अर्णवला ते पेपर कटिंग दाखवलं होतं, ज्यामध्ये असं लिहिलेलं होतं की उद्योगपती राजेश शिर्केंचा पर्दाफाश, चारित्र्यावर संशय. तेव्हा arnav तिच्यावर चिडून म्हणाला होता, हे सगळं पुन्हा माझ्यासमोर नाही आणायचं आणि हे काय हे जाणून घेण्याचा हक्क तुझा नाहीये आणि हा माझा खूप पेनफुल पास्ट आहे, दुःखद भूतकाळ आहे आणि त्याबद्दल पुन्हा माझ्याशी कधीच नाही बोलायचं. ईश्वरीला आठवतं त्या पेपरमधून नक्कीच आपल्याला आणखीन काहीतरी माहिती मिळू शकते, ते पेपर कटिंग तर मी जपून ठेवलंय असा विचार करून ईश्वरी कपाट उघडते. सगळ्यात आधी तिला अर्णवच्या बाबांचा आणि स्वतःच्या आईचा फोटो सापडतो आणि मग त्यानंतर ती आणखीन शोधते तर तिला ते पेपर कटिंग सापडतं. परंतु हे पेपर कटिंग खूप जुनं असतं, जवळपास 26 वर्ष जुनं, त्यामुळे ते जीर्ण झालेलं असतं, फाटलेलं असतं. त्यामध्ये ईश्वरीला फक्त जी हेडलाईन असते तेवढीच दिसते की उद्योगपती राजेश शिर्केंचा पर्दाफाश, चारित्र्यावर संशय. ती नंतर खालील बातमी वाचण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही नीट वाचताच येत नाही, कारण हा पेपर खूप जीर्ण असतो. ईश्वरी खूप दुःखी होते आणि विचार करते, मला काहीच कळत नाहीये, यामध्ये नेमकं काय लिहिलंय, यात माझ्या आईचं नाव आहे का, काही बातमी आहे का, काही माहिती आहे का? आणि त्याच वेळेस arnav हा जिन्यावरून वर येत असतो. तर ईश्वरी हे पेपर कटिंग चेक करत असते. पेपर कटिंगमधून आणखीन काही माहिती मिळते का याचा विचार करू लागते, पण पेपर कटिंगमधून तिला काहीच वाचता येत नाही, ते खूप फाटलेलं असतं. ईश्वरी खूप चिडते आणि विचार करते, आता आणखीन माहिती कशी मिळवू, आईसुद्धा काही सांगत नाहीये, तिच्याशी बोलायला संधीच मिळत नाहीये, आता तर ती पुण्याला सुद्धा गेलीये, मग मला सगळं सत्य कसं कळणार? तेवढ्यात तिला एक आयडिया सुचते की आपण इंटरनेटवर चेक करूया आणि ती तिच्या मोबाईलमध्ये चेक करू लागते, परंतु तिच्या मोबाईलला सुद्धा नेटवर्क नसतो. इतका मोठा उद्योगपती पण त्याच्या घरात नेटवर्कसुद्धा नाही आहे आणि वायफायसुद्धा नाही आहे, त्यामुळे ईश्वरीला मोबाईलवर काही चेकच करता येत नाही. त्यामुळे ईश्वरी आणखीनच चिडते. arnav हा जिन्यावरून आपल्या रूममध्ये येत असतो आणि त्याच वेळेस अंजली त्याला हाक मारते, चिंटू इकडे ये. arnav हा तिच्या जवळ येतो. तेव्हा अंजली ही अर्णवला म्हणते, चिंटू आपल्या दोघांचं नातं खूप मोकळं आहे, म्हणून मी तुला मोकळेपणाने सांगू शकते.
सकाळी जे काही घडलं, तुझ्यामुळे यांना जो धक्का लागला ना, त्यामुळे त्यांचा खूप अपमान झालाय. त्यांनी बोलून नाही दाखवलं, पण त्यांना तुझा खूप राग आला आणि तू त्यांची माफी मागावी अशी माझी इच्छा आहे. अर्णवला खूप वाईट वाटतं, पण arnav म्हणतो, खरंच जिजूंना वाईट वाटलं का? जिजूंचा अपमान झाला का? ठीक आहे, मी त्यांची माफी मागायला तयार आहे. पण त्याच वेळेस अर्णवची नजर अंजलीच्या हातांवर जाते. त्याला दिसतं की अंजलीच्या हातामध्ये तिच्या सोन्याच्या बांगड्या नाही आहेत, त्यानंतर तिच्या गळ्यात सोन्याचा हार नाही आहे, कानांमध्ये सोन्याचे इयरिंगसुद्धा नाही आहे. त्याला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, ताई तुझे सोन्याचे दागिने कोठे गेलेत? तेव्हा अंजली सांगते, मी आणि तुझे भाऊजी जेव्हा आम्ही दोघे मंदिरात आज ईश्वरीसाठी प्रार्थना करायला गेलो होतो ना, तेव्हा काही गुंड तेथे आले. त्यांनी आमच्या गळ्याला सुरा लावला आणि माझे दागिने चोरून निघून गेले. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. arnav म्हणतो, ताई तू मला का नाही फोन केला? तर अंजली म्हणते, मी तुला फोन करणार होते, पण तुझ्या जिजूंनी सांगितलं की त्याला त्रास देऊ नको, त्याला टेन्शन येईल. arnav म्हणतो, मला वाटलंच होतं. अंजली विचारते, काय वाटलं होतं? तर arnav म्हणतो की जिजू मला त्रास होऊ नये म्हणून माझी किती काळजी करतात ना, म्हणून त्यांनी तुला सांगितलं की अर्णवला सांगू नको. पण अर्णवला माहीत असतं की हा सगळा राजेशचा प्लॅन आहे आणि राजेशनेच हे दागिने चोरी करायला त्या चोरांना पाठवलेलं असेल. अंजली म्हणते, पहा तुझे जिजू तुझी किती काळजी घेतात, पण सकाळी जे काही घडलं त्यामुळे त्यांना खूप वाईट वाटलंय, ते दुखावले गेलेत, त्यामुळे तू त्यांची माफी माग. arnav म्हणतो, हो ताई, आता तर मला माफी मागायला यावंच लागेल ना की जिजू माझा किती विचार करताय. असं म्हणून तो अंजलीला जवळ घेतो आणि हे दोघेही अंजलीच्या रूमकडे जायला निघतात. तर इकडे ईश्वरीची शोध मोहीम सुरू असते. ईश्वरीच्या मोबाईलवर तर नेटवर्क नसतो. ती विचार करते, माझा मोबाईल चालत नाहीये. arnav सरांच्या मॅकबुकवर चेक करते. ती अर्णवचा मॅकबुक लॅपटॉप उघडते, पण अर्णवचा लॅपटॉप लॉक असतो. ishwari विचार करते की पासवर्ड काय असेल. सर्वात आधी ती अर्णवच्या आईचं सात्विकाचं नाव टाकते, पण लॅपटॉप अनलॉक होत नाही. मग त्यानंतर ती आजीचं नाव टाकते, अंजलीचं नाव टाकते, घरातील सगळ्यांची नावं टाकून पाहते, पण हा लॅपटॉप अनलॉकच होत नाही. तेवढ्यात ईश्वरीला वाटतं की arnav सरांनी नक्कीच माझं नाव टाकलं असेल, मिस इंदोर. आणि मग ती मिस इंदोर असा पासवर्ड टाकते आणि हा लॅपटॉप ओपन होतो, अनलॉक होतो. त्यामुळे ishwari खुश होते. तर इकडे राजेश त्याच्या रूममध्ये असतो. त्याने रूमचा दरवाजा लावून घेतलेला असतो आणि अंजलीचे चोरलेले दागिने तो न्याहाळत असतो आणि विचार करतो, अरे वा, आज तर खूप मोठा हात मारलाय मी, कमीत कमी 4-5 लाख रुपयांची सोय तरी होईल आणि माझ्या डोक्यावरचं कर्ज कमी होईल. आता सगळ्यात आधी मी त्या दादाचे पैसे देऊन टाकणार. आज तर मला संधी नाही मिळाली हे दागिने विकण्याची, पण उद्या सकाळी सकाळी मी जाईल आणि हे दागिने विकून येईल, असा विचार करून राजेश खूप खुश होतो. पण त्याच वेळेस अंजली दार वाजवते. अहो दार उघडा. राजेश चिडून म्हणतो, बावळट बायको, 2 मिनिटं पण मला शांत नाही बसू देत. आणि तो हे दागिने पुन्हा या रुमालात बांधतो आणि खिशामध्ये ठेवतो. पण खिशात ठेवताना या दागिन्यामधील जो नेकलेस असतो त्याची दोरी त्याच्या खिशाबाहेरच राहून जाते. राजेश दार उघडतो तर अंजली आतमध्ये येते. अंजलीला पाहून राजेश रिलॅक्स होतो, पण अंजली आवाज देते, चिंटू ये आतमध्ये, आणि arnav आतमध्ये येतो. अर्णवला पाहून राजेशला मोठा धक्काच बसतो. आता हा कशाला आलाय तो प्रश्न त्याला पडतो. तेव्हा arnav पुढे येतो आणि म्हणतो, जीजू मी तुम्हाला सॉरी बोलायला आलोय. सकाळी चुकून तुम्हाला माझा धक्का लागला, पण ताईने मला सांगितलं की तुम्हाला त्याचं वाईट वाटलंय, तुमचा खूप इन्सल्ट झाला, म्हणून मी तुम्हाला सॉरी म्हणायला आलोय. तर राजेश खोटी खोटी स्माईल चेहऱ्यावर आणतो आणि म्हणतो, काय अंजली, मी तुला सांगितलं होतं ना की अर्णवने फक्त ईश्वरीजींच्या काळजीमुळे असं केलं, त्याचा चुकून मला धक्का लागला, तू उगाचच त्याला सांगितलंस का? माफी मागायची काहीच गरज नाहीये. तेवढ्यात राजेशच्या लक्षात येतं की त्याच्या खिशातून या नेकलेसची दोरी बाहेर आली आहे आणि तो हे बोलता बोलता ही नेकलेसची दोरी पुन्हा खिशात टाकतो. पण arnav हे पाहतो. अर्णवच्या लक्षात येतं की अंजलीचे चोरलेले दागिने अजूनसुद्धा राजेशच्या खिशातच आहेत आणि arnav आपला पुढचा प्लॅन बनवतो. राजेश त्याच्या खांद्यावर हात ठेवतो, arnav त्याला सॉरी म्हणतो आणि तो त्याला it's okay म्हणतो. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो, अंजलीही खुश होते. आणि मग arnav त्याच्या प्लॅनप्रमाणे चक्क राजेशला मिठी मारतो आणि अंजली आणि राजेश हे दोघे एकमेकांकडे पाहतात. अंजली त्याला thank you म्हणते, राजेश डोळे मिचकावून it's okay म्हणतो. परंतु हा अर्णवचा प्लॅन असतो. arnav या दोघांचं लक्ष नसताना या राजेशच्या खिशात हात घालतो आणि या दागिन्याची नेकलेसची दोरी पुन्हा एकदा खिशाबाहेर काढतो आणि तो राजेशला सोडतो आणि म्हणतो, जीजू खरंच तुम्ही किती चांगले आहात. तेवढ्यात तो या दोरीकडे पाहतो आणि विचारतो, जीजू पण हे तुमच्या खिशातून काय बाहेर आलंय? राजेश खाली पाहतो तर त्याला जबर धक्काच बसतो. ही दोरी बाहेर परत कशी आली हाच प्रश्न त्याला पडतो. आणि arnav या दोरीला हात लावतो आणि चक्क राजेशच्या खिशामधून हा नेकलेस बाहेर काढतो. राजेश आणि अंजलीला जबर धक्काच बसतो. अंजलीचा विश्वासच बसत नाही की चोरी गेलेला नेकलेस राजेशच्या खिशातून कसा बाहेर आला. तेव्हा arnav हा अंजलीला हा नेकलेस दाखवतो आणि विचारतो, ताई हा तुझाच सोन्याचा नेकलेस आहे ना? तू तर म्हणाली होतीस की तो चोरी गेलाय, मग तो जीजूंच्या खिशातून कसा बाहेर निघाला? राजेश चांगलाच घाबरतो. अंजलीसुद्धा त्याच्याकडे संशयाने पाहू लागते. राजेशला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. मैत्रिणींनो, एकूणच हा सीन खूप भारी होता. arnav राजेशवर चांगलाच भारी पडलाय, शेरा सव्वा शेर झालाय. राजेशला असं वाटतं की तोच लय मोठा हुशार, पण अर्णवने त्याची चांगलीच जिरवली एवढं मात्र नक्की. आणि दुसरीकडे ishwari मात्र खूप घाबरलेली असते. मिस इंदोर हा पासवर्ड टाकून ती मॅकबुक उघडते आणि यामध्ये अर्णवच्या बाबांबद्दल ती न्यूज सर्च करू लागते इंटरनेटवर अर्णवच्या बाबांबद्दल आणि तिच्या आईबद्दल काही माहिती अवेलेबल आहे का ते शोधू लागते.
तर इकडे arnav हा अंजलीच्या हातामध्ये हा नेकलेस देतो आणि राजेशला विचारतो, जीजू तुमच्याकडे हा नेकलेस कसा आला? राजेशला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही. अंजलीसुद्धा राजेशला जाब विचारते, बोला ना राजेश, तुमच्याकडे हा नेकलेस कसा आला? हा नेकलेस तर चोरी गेला होता ना, चोरांनी नेला होता ना. तेव्हा राजेश हा लगेचच हसल्याचं नाटक करतो आणि म्हणतो, काय यार arnav, तू पुन्हा एकदा मला पकडलंस. arnav आणि अंजलीला आश्चर्य वाटतं. अर्णवला समजतं याने काहीतरी गुगली टाकलीये. तर राजेश म्हणतो, मला माझ्या बायकोला सरप्राईज द्यायचं होतं ना, पण तू ते सरप्राईज मला देऊ दिलं नाही. arnav विचारतो, कसलं सरप्राईज? तर राजेश सांगतो, सकाळी जेव्हा मी चोरांच्या मागे पळालो होतो ना, तेव्हाच मी त्या चोरांना पकडलं, त्यांची चांगली धुलाई केली आणि त्यांच्याकडून ह्या सोन्याचा नेकलेस, सगळे दागिने परत मिळवले होते. पण या झटापटीमध्ये अंजलीचा नेकलेस माझ्याकडून तुटला, म्हणून मी तो तिला दिला नाही. उद्या सकाळी मी तो रिपेअर करणार होतो आणि मग तिला देणार होतो, सरप्राईज देणार होतो. हे ऐकून अंजली खूप खुश होते. तर arnav म्हणतो, वा जीजू, तुम्ही तर खरंच किती ग्रेट आहात, पण तुमची आणि गुंडांची चांगलीच मैत्री दिसते. कधी गुंड तुमच्यावर हल्ला करतात, सोन्याचे दागिने चोरून नेतात, मग तुम्ही गुंडांचा पाठलाग करतात, ते दागिने परत मिळवतात. कधी क्लायंटचे गुंड तुम्हाला मारतात आणि तुमच्याकडून पैसे मागतात. तुमचा आणि गुंडांची वेगळीच मैत्री दिसते. तर राजेश म्हणतो, आता काय करणार, तो माझ्या प्रोफेशनचा भागच आहे. आणि arnav राजेशला म्हणतो, मग चोरांनी बाकीचे दागिने सुद्धा दिले असतील ना, ते द्या. तर राजेश हसू लागतो आणि म्हणतो, हो हो, सगळे दागिने मी परत आणले. तो खिशातून ही दागिन्याची पोटली बाहेर काढतो आणि अंजलीला हे सगळे दागिने दाखवतो, सोन्याच्या बांगड्या, कानातील सोन्याचे. त्यामुळे अंजली खूप खुश होते. पण राजेशची मात्र चांगली जिरलेली असते. अर्णवसुद्धा खुश असतो. दागिने पाहून अंजली खूप खुश होते. तर इकडे ishwari मॅकबुकमध्ये सर्च करू लागते आणि तेव्हा ती रमाकांत राजेशिर्के या नावाने सर्च करते. अर्णवच्या बाबांचं नाव रमाकांत असतं आणि हे नाव सर्च करताच ईश्वरीला ती बातमी दिसते. खळबळजनक बातमी, उद्योजक रमाकांत राजेशिर्के यांच्या कथित विवाहबाह्य संबंधांची चर्चा महाराष्ट्रात. आणि या बातमीमध्ये सगळं काही लिहिलेलं असतं, पण ईश्वरीच्या आईचा फोटो ब्लर केलेला असतो, हा फोटो पूर्ण टाकलेला नसतो. आणि यामध्ये एका हॉटेलमध्ये इंदोर शहरात उद्योगपती रमाकांत राजेशिर्के एका बाईबरोबर रंगेहात पकडले गेले, त्यांचे विवाहबाह्य संबंध आहेत अशी बातमी आलेली असते. आणि ही बातमी वाचून ईश्वरीला जबर धक्काच बसतो. ishwari विचार करते, याचा अर्थ माझ्या आईचे अर्णवच्या बाबांबरोबर चक्क विवाहबाह्य संबंध होते. माझी आई अशी कशी वागू शकते? माझी आई इतकं वाईट काम कसं करू शकते? हाच प्रश्न ईश्वरीला पडतो आणि ही बातमी वाचून तिला जबर धक्काच बसतो.
तर दुसरीकडे आपले दागिने परत मिळाले म्हणून अंजली खूप खुश असते आणि ती राजेशला thank you म्हणते की खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात. अर्णवसुद्धा राजेशचं कौतुक करतो की खरंच माझे जीजू खूप ग्रेट आहेत, ते ताईला कधीच काही त्रास देत नाही. परंतु हे सगळं होत असताना राजेशची मात्र चांगलीच जळत असते, कारण त्याचा हाच प्लॅन होता की हे दागिने विकायचे, परंतु आता त्याचा हा प्लॅन फ्लॉप झालाय. arnav हा अंजलीला म्हणतो, ताई आता हे दागिने सांभाळून ठेवू बरं का, कारण चोर कोठेही असू शकतो आणि चोराचं काही खरं नाही, त्याचं आता तुझ्यावर लक्ष आहे. राजेशला समजतं की arnav मला टोमणा मारतोय, पण अंजलीसमोर त्याला काहीच बोलता येत नाही. arnav हसत हसत राजेशची चांगलीच जिरवतो. अंजलीसुद्धा खुश असते. राजेश चेहऱ्यावर आनंद दाखवत असतो, पण मनातून मात्र त्याची खूप जळालेली असते. arnav राजेशला म्हणतो, जीजू काळजी घ्या बरं का. राजेश त्याला एक्सप्रेशन देतो आणि जायला सांगतो. arnav तेथून बाहेर पडतो. तेव्हा अंजली ही राजेशचं खूप कौतुक करते, खरंच तुम्ही ग्रेट आहात, चोरांशी दोन हात केले आणि माझे सगळे दागिने परत आणले, तुम्हाला मला सरप्राईज नाही देता आलं त्याबद्दल सॉरी. तर राजेश म्हणतो, काही नाही, पुढच्या वेळेस सरप्राईज देईल. अंजली दागिने ठेवायला जाते तर राजेश खूप चिडतो, या अर्णवने माझा हा प्लॅनसुद्धा फ्लॉप केला, आता पैशांची व्यवस्था कशी करू, पैसे कसे मिळवू, हाच प्रश्न राजेशला पडतो आणि तो खूप चिडलेला असतो. तर इकडे ईश्वरीला मात्र खूप त्रास होतो ही बातमी वाचून. आपल्या आईने असं केलंय, तिचे अर्णवच्या बाबांबरोबर अनैतिक संबंध होते, हे सगळं समजल्यावर तिला खूप त्रास होतो. ती गणूबाप्पासमोर हात जोडते आणि म्हणते, बाप्पा हे सगळं खूप भयानक आहे, हे काय चाललंय मला तर काहीच कळत नाहीये. तर arnav हा रूमकडे येत असतो. ishwari ही तिच्या रूममध्ये बसलेली असते, रडत असते, घाबरलेली असते, तिचं बीपी कमी होतं, तिला खूप त्रास होत असतो. आपल्या आईने हे काय केलंय हा विचार करूनच ती खूप दुःखी झालेली असते. त्याच वेळेस तिला आठवतं की एकदा सुप्रियाने तिला सांगितलं होतं की लग्नाआधी ती इंदोर सोडून काही वर्ष देवासमध्ये राहायला गेली होती. ishwari विचार करते, मग हेच तर ते कारण नव्हतं ना ज्यामुळे आई इंदोर सोडून देवासला राहायला गेली होती. बदनामी टाळण्यासाठी इंदोरमध्ये तिला त्रास होत असेल त्यामुळेच ती देवासला राहायला गेली की काय, असा विचार ishwari करते. त्याचवेळेस तिला हे सुद्धा आठवतं, एकदा आईने मला आणि नम्रताला सांगितलं होतं की तुम्हाला दोघींना मला माझ्या भूतकाळातील एक गोष्ट सांगायची आहे, तुझे बाबा आहेत तोपर्यंत ते सांगणं मला जास्त सोपं जाईल. आणि ती आपल्या भूतकाळाबद्दल कोणती गोष्ट सांगणार होती, अर्णवच्या बाबांबद्दल आणि तिच्या संबंधांबरोबर सांगणार तर नव्हती ना, हाच विचार ishwari करते. पण आईला आता हे कसं विचारू, arnav सरांना जर हे कळलं तर काय होईल, arnav सर मला तर दोषी ठरणार नाहीत ना, माझ्या आईची यामध्ये खरंच चूक होती का, arnav सरांची रिॲक्शन काय असेल, मी त्यांना कसं तोंड दाखवू, त्यांना हे सगळं कळलं तर काय होईल, हा सगळा विचार ishwari करत असते. खूप दुःखी असते, घाबरलेली असते.
arnav रूममध्ये येतो आणि मिस इंदोर असा आवाज देतो, पण ishwari ही मागच्या बाजूला बसलेली असते. arnavला ती दिसत नाही. ईश्वरीला मात्र arnav आलाय हे कळतं. ishwari खूप घाबरते. तेवढ्यात arnavला एक फोन येतो आणि तो फोनवर बोलू लागतो, पण ईश्वरीला कळतच नाही की आता arnav सरांना फेस कसं करू, त्यांना हे सगळं कळलं तर काय होईल. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. एकीकडे ईश्वरीच्या जीवाची घालमेल होतीये, तिला स्वतःच्या आईबद्दल जे सत्य समजलंय आता याचं पुढे काय होईल हा प्रश्न तिला पडलाय. तर दुसरीकडे arnavने राजेशची चांगलीच ठासलीये. राजेश पुन्हा एकदा अंजलीला गंडवायला निघाला होता, पण नशिबाने आणि arnavने या दोघांनी मिळून राजेशचा प्लॅन फ्लॉप केला आणि आता राजेशची चांगली धुलाई होणार आहे एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण tuhi re maza mitwa या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की चक्क arnav, आजी आणि मामा हे तिघे मिळून ईश्वरीला एक भारी सरप्राईज देणार आहे. तिघे मिळून चक्क ईश्वरीच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवतील आणि ईश्वरीला इंदोरी जिलेबी, इंदोरी कचोरी हे सगळं खायला घालतील. हे सगळं अंजली, मामा, आजी आणि arnavने स्वतःच्या हाताने बनवलेलं असेल आणि हे चौघेही ईश्वरीला सरप्राईज देतील. त्यामुळे ईश्वरीला खूप आनंद होईल. ईश्वरीच्या डोळ्यात चक्क आनंदाश्रूच येतील आणि मग त्यानंतर आजी घरातील सगळ्यांसमोर ईश्वरीला एक मोठी जबाबदारी देणार आहे. ती ईश्वरीला म्हणेल की ishwari, मी नातसून म्हणून तुझा स्वीकार केलाय आणि आता वेळ आली आहे जबाबदारीची, असं म्हणून ती ईश्वरीच्या हातामध्ये घराच्या चाव्या देईल, ज्यामध्ये घरातील तिजोरीच्या चाव्यासुद्धा असतील. म्हणजे आता ishwari ही घराची महाराणी बनली आहे, संपूर्ण घराची जबाबदारी आता तिच्यावर आहे. हे पाहून घरातील सगळ्यांना तर आनंद होईल. अंजली, मामा, arnav खूप खुश होतील, ईश्वरीला सुद्धा आनंद होईल. परंतु मामी आणि राजेशची मात्र चांगली जळणार, कारण मामी ज्या दिवसापासून या घरात आली आहे तिची हीच इच्छा होती की या घरची महाराणी तिला बनायचं आहे, तिला या घरची संपूर्ण जबाबदारी, घराच्या चाव्या हव्या होत्या. पण आजीने तिला कधीच ही संधी दिली नाही, कधीच तिला आपली सून म्हणून, लाडकी सून म्हणून मान्य केलं नाही. पण काल परवा आलेली ही ishwari या घरची सून म्हणून, नातसून म्हणून सगळ्यात मोठी होऊन बसली आहे आणि आजीने तिला या चाव्यासुद्धा दिल्यात, म्हणून वल्लरीचा चांगला जळफळाट झालाय. आणि आता नक्कीच वल्लरी लवकरात लवकर arnavसमोर सुप्रिया आणि त्याच्या बाबांचे फोटो आणण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे arnav ईश्वरीवर चिडणार आणि तिला घराबाहेर काढणार. मग वल्लरीचा हा प्लॅन यशस्वी होईल का? arnavसमोर हे फोटो कधी येतील का? की ishwari त्याआधी हे सगळं सत्य शोधून काढेल की तिच्या आईची या प्रकरणात काहीच चूक नव्हती आणि जे काही घडवून आणलं ते सगळं मामीने केलंय. मग आता पुढे काय घडणार याची उत्सुकता दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.